हा, चंद्राव चंद्राव घालवणार होतोय. हा, हा, हा.
आज ती पलगा.
मारू का?
हा.
आईच्या गावात प्रिया इथं कशी काय रे?
अरे काय केलं सी?
ऐक, कोणी मारलं ग?
अगं ते बघ, सौरभने मारली.
सौरभ?
काय झालं रे?
वनिता, दिसतंय का भिंग्याच्या चष्मातून वेळापत्रक?
मला चांगलं दिसतंय. तुला जर दिसत नसलं ना, तुझं डोळा चेक करून ये जा.
पोरीच्या तुम्ही काय पण बोलते मागच्या तोंडाची.
हे चोमडे, तुला कोण काय बोललंय का मधी मधी बोलाय? तर तोंड पण ठेव की तुझं.
मला गप्पच म्हणतेस वीर. तू तोंड बघितलंयस का आरशात? सकाळी धुतलं होतं का नाही काय माहिती, आले पारस शाळेत.
सौर्य सौर्य, हिला तर माझा अल्ट्रा प्रोमॅक्स दाखवतो हिला.
अल्ट्रा प्रोमॅक्स दाखवतो थोड्या तोंडाच्या.
ए, सरका की बाजूला. मध्येच काय उभं राहिलंय?
काजल.
काय राभ्या?
अं, काय नाही, तुझा अभ्यास झालाय?
का, तुला काय करायचंय?
मला नाही काय करायचं, ती परीक्षेजवळ आलेत ना, त्यामुळे आपलं सहज विचारलं.
हे बघ अभ्या, परीक्षा आल्या, आता अभ्यास करायचा का नाही ते माझं मला कळतंय की.
ए. ए, तिकडे बघ.